उत्तम, काल आपण हागाले गेल्यावर तिथे मिलिटरीवाले कसे काय आले? मिलिटरीवाल्याले कोण सांगितलं असन? काही अंदाज आहे का तो? पाटील, गावात वैरी काय कमी आहे का आपले? कोणा ना कोणा सांगितलं असेलच. काहून का आपण हागाले जातानी कोणालाच दिसलो नाही आणि आपण कोणाला सांगितलं बी नाही, मग तिथं मिलिटरीवाले आले कसे काय? हाच तर प्रश्न आहे ना पाटील. बरोबर बोलून राहिला उत्तम तू. मला तर वाटतं हे विरोधी पक्षाची चाल आहे. भोळे नका राहू पाटील, आपल्या मतदारसंघातले लोक आपला घात करू शकते.
सत्य हे कडू असते, ज्याले पचाचं त्यालेच पचते.
उत्तम, हे कोण आहे रे? येणं कोणाला म्हटलं असं? पाटील, कोण होय हे तर नाही माहीत, पण म्हणलं एक घंटापासून आपल्याच गोष्टी ऐकू राहिला.
मला भिण्याचं कारण नाही, मी काही तुमचा दुश्मन नाही, मी तुमचा शुभचिंतक असतो. काल पोलीसवाले कसे आले हे फक्त मीच जाणतो.
च्या मायची खटखट पाटील, गेले कसं माहीत काल पोलीसवाले आलते म्हणून? अबे उत्तम, मलेच काय माहीत, मी का अंतर्यामी आव का?
पाटील घाबरू नका, मी तुमचा शुभचिंतक आहे. काल पोलीसवाले कसे आले आणि कोण पाठवले हे मला सर्वच माहीत आहे. हे कांड पाटील शिरक्याचं आहे. शिरक्यानंच काल पोलीसवाले पाठवलेत पाटील.
अरे हो, पण शिरक्या असा काऊन करणार आहे? शिरक्या तर मला माया मतदारसंघाचा माणूस आहे.
किती भोळे हा पाटील तुम्ही. अहो त्या शिरक्याले पाटील बनायचं आहे, पोलीस पाटलाची जागा घ्यायची आहे, म्हणून ते तुम्हाला काल रंगे हात पकडून देणार होता. त्या शिरक्याले धडा शिकवा पाटील.
अबे हो, पण तू कोण आहे?
अरे नावात काय ठेवलं उत्तमराव, मी तुमचा शुभचिंतक आहे आणि टेन्शन घेऊ नका. जेव्हा जेव्हा माझी गरज पडल मी स्वतः तुमच्यापाशी येईन. चला माझी जायची वेळ झाली पाटील, राम राम.
च्या मायची खटखट उत्तम, आता हे काय नवीन आहे म्हणा. हा, पण म्हणतो शिरक्यानं असं काऊन केलं हे नाही समजलं मले. शिरक्याले पाटील बनायचं आहे म्हणते. हे राजकारण आहे पाटील, यात कोणाचाच भरोसा नाही करता येत. शिरक्या म्हणलं तुमच्या विश्वासात राहून तुमच्याच पाठीतनी खंजर खोपू राहिला. त्याले म्हणलं धडा शिकवायला पाहिजे पाटील, त्याले असंच नका जाऊ देऊ. बरोबर सांगून राहिला उत्तम तू, पण म्याला का लय भरोसा केला होता शिरक्यावर. शिरक्यानं लेका असा धोका नव्हता करायला पाहिजे माझ्यासोबत. पिंट्या, चाय आण रे दोन कट. एका मिनिटात नाही आणतो पाटील. अद्रक टाकू का तुमच्या इथनी? हो अद्रक टाक, जरा कम शक्कर बनवतो म्हणलं चाय. बर बर, सुट्टा गिट्टा मारता का? नाही का पिंट्या, सुट्टा राहू दे आज, आज मूड नाही म्हणलं सुट्टा मारायचा. बरं बरं ठीक आहे पाटील. काय म्हणता पाटील, जमला का चाय? वा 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 पिंट्या, चाय पाजता तू एक नंबर. तो हा चाय पेला की म्हणलं जरा टेन्शन कमी होऊन जाते, नाही तर म्हणलं असं थकवा जातच नाही ना. खरंच पिंट्याले का खतरनाक चाय बनवतो म्हणलं तू. <laughs> आता काय म्हणा, देवाची देण आहे पाटील. इन्स्पेक्टर साहेब, काल पोलीस पाटील वाचला म्हणे पोलिसाच्या तावडीतून.
हो राजा श्रीकांतराव, तिथून पयाला म्हणलं ते. जरासा थांबला जरी असता तर म्हणलं कारवाई करते आली असती, चांगला लंब्या केसमध्ये टाकता आला असतं ना आंध्रे.
मला रिझल्ट पाहिजे इन्स्पेक्टर, कारण सांगायचे पैसे नाही देत मी तुले. मला काम पाहिजे आणि मी काम घेतो. काम मी सांगेल ते आणि पैसा तू सांगशील ते. इन्स्पेक्टर, या कर्फ्यूच्याच काळात आपल्याला पाटलाला अटकवा लागल, नाही तर आपल्याला दुसरा चान्स भेटणार नाही. मला पोलीस पाटील व्हायचं आहे. पुढच्या वेळेस पोलीस पाटील होऊन हे श्रीकांतराव येईल. <laughs>
श्रीकांतराव, पाटलापासून जरा सावध राहा म्हटलं, कारण पाटील तुम्हाला कधी कोणत्या केसमध्ये अटकवल सांगता नाही येत.
त्याचं टेन्शन तू नको घेऊ इन्स्पेक्टर, माझ्याकडे माया वकील आहे, वकील किरकिरे. बोला मालक, गुलाम हाजीर आहे तुमच्यासाठी. पूर्ण वकिली पणाले लावून देईन तुम्हाला वाचवासाठी, पण तुमच्या केसाला बी धक्का लागू देणार नाही हा किरकिऱ्या. वाह शाबास किरकिऱ्या. इन्स्पेक्टर, जोपर्यंत वकील किरकिरे आणि बॉडीगार्ड डॉली माझ्यासोबत आहे, आपल्या केसाला बी कोणी धक्का लावू शकत नाही. श्रीकांतराव, पुढचा प्लॅन लक्षात घ्या. आपल्याला एका विश्वासू माणसाची गरज आहे. असा माणूस जे पाटलाच्या खाण्यात जमाल गोटा टाकल आणि जमाल गोटा खाल्ल्याच्या नंतर पाटलाले नाईलाज असतो हागाले बाहेर यास लागल आणि त्याच टाइमला पोलीसवाले पाटलाला अटक करतील आणि कडी से कडी शिक्षा देतील.
किरकिरे, प्लॅन तुमचा एक नंबर आहे म्हणलं, पण फॉरेन्सिक टेस्ट मध्ये माहित पडते ते जमाल कोटा दिला म्हणून.
इन्स्पेक्टर साहेब, आपल्या जवळ ऍडव्हान्स जमाल गोटा आहे जे पोटात गेल्याच्या 5 मिनिटानंतर गायब होऊन जाते, पण त्याचा असर येणारे 48 घंटे कायम राहते.
पण वकील साहेब, माणूस लय भरोशाचा पाहिजे आणि चालाक बी पाहिजे. ऐरा गैरा माणसाचं काम नाहीये. जर सापडला तर निकाल भांडा उघडं पडते आपलं.
तुम्ही निवांत राहा इन्स्पेक्टर साहेब, आपल्याकडे प्रोफेशनल क्रिमिनल बहुत आहेत. शिरक्या, ए शिरक्या, शिरक्या रे, ओ शिरक्या, अबे आहे का घरी? त्या मायची खटखट, कोण आला म्हणा? अरे त्या मायची खटखट, पाटील, पाटील कसा काय आला इकडे? अरे हो हो, आलो आलो पाटील. अरे वा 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 पाटील, आज कसे काय म्हणलं गरीबाच्या घराकडे? या या या, घरात या, घरात या पाटील. अरे काही नाही श्रीकांतराव, जरा म्हणलं स्पेशल काम काढलं होतं. तुम्ही जरा खास माणसं आहे ना पाटलाचे, तर म्हणलं सर्वात पहिली भेट तुमचीच घ्या. अरे वा, बरं केलं बरं केलं पाटील, या या या, घरात या घरात या. हा बोला पाटील, काय काम काढलं होतं माझ्याकडं? कसं आहे शिरक्या, तू म्हणलं आपला एकदम वफादार माणूस आहे, तुझ्यापासून म्हणलं कोणत्याच गोष्टी लपवता नाही येत ना. काल रात्रीचा विषय होय, काल मी आणि उत्तम गेलो हागाले, तर तिथं म्हणलं पोलीसवाले आले. तेच म्हणलं पोलीसवाले अचानक कसे काय आले बा? पोलीस आले, कोण माहिती दिली असन, याचा पत्ता लावायचा आहे आपल्याला. आणि या गोष्टीचा नायनाट लावल्याशिवाय म्हणलं पाटलाले चैन पडणार नाही. आणि हे काम म्हणलं मी शिरक्या तुझ्यावर सोपवतो. तुले तर मातीत घालतो पाटील, हे तर सुरुवात आहे. तुम्ही टेन्शन नका घेऊ पाटील, जोपर्यंत हे शिरक्या जिवंत आहे तोपर्यंत म्हणलं तुमच्यासाठी पोलीस पाठवणारा या धर्तीवर म्हणलं मी जिवंत राहू देणार नाही. हा शब्द आहे म्हणलं शिरक्याचा पाटील.
आई, किती सफाईनं खोटा बोलते शिरक्या. तो या बजेटच बसवाले आलो शिरक्या. हीच अपेक्षा होती मला शिरक्या तो याकून. त्याचा लवकर पत्ता काढ आणि मला सांग. जोपर्यंत त्याला सुळावर चढवत नाही, माझ्या आत्म्याला शांती भेटत नाही शिरक्या. चाल शिरक्या, येतो आम्ही. पाटील, शिरक्याला असं काऊन म्हटलं तुम्ही की पोलीसवाले ज्यानं पाठवले त्याले शोधाच आहे म्हणून? शिरका नसतं पोलीसवाले पाठवले, मग त्याला डायरेक्टच काऊन नाही म्हटलं? ते तसं नाही उत्तम, काही गोष्टी तुझ्या लक्षात नाही येत. शिरक्याच्या मांग कोण आहे आपल्याला हे पाहायचं आहे. आपल्याला डायरेक्ट मोठी मासळी पकडायची आहे. हे लाईना लाईना मासळ्या पकडून काय करतं? म्हणजे शिरक्याच्या खांद्याचा आधार घेऊन कोणतरी बंदूक चालवू राहिलं. हा, आता आलं तुझ्या लक्षात उत्तम. आणि ते बंदूक चालवणारा कोण होय? ते होय मोठी मासळी. ते मोठी मासळी धरायची आहे आपल्याला. चल, वाड्यावर एक मीटिंग अरेंज कर बरं, थोडी प्लॅनिंग करायची आहे. किरकिर्या, श्रीकांत बोलून राहिलो. हा बोला मालक. आज रात्री पाटलाच्या जेवणात जमाल गोटा पडला पाहिजे. आजच्या आज हे काम झालं पाहिजे. या कामाला जास्त टाइम नको लावू किरकिर्या. ठीक आहे मालक, तुम्ही टेन्शन नका घेऊ, बाकीचं मी पाहून घेतो. तर मंडळी, आज वाड्यावर जी आपत्कालीन सभा बोलवण्यात आली आहे याच्या मागचं म्हटलं लय मोठं कारण आहे.
अरे उत्तमराव, मिटिंगला सुरुवात केली का? शिरक्या बाकी आहे ना याचा. शिरक्या आपला मेन माणूस आहे, त्याला येऊ द्या ना.
मंडळी, आपली जी आजची कोर मीटिंग आहे या कोर मीटिंग मध्ये शिरक्या नसणार आहे याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि ते काऊन नाही आहे हे तुम्हाला समोर समजेलच. तुम्ही शांतता ठेवा आणि शांतपणे ऐकून घ्या की आजची मीटिंग कशासाठी बोलावलेली आहे. तर मित्र हो, दुश्मन आपल्या कळपात शिरलेला आहे आणि आपल्यावर दुश्मन कधी हल्ला करल याचा काही नेम नाही. पण देवाची कृपा अशी की वेळेतच आपल्याला दुश्मन कोण याची आपल्याला ओळख झालेली आहे. पाटील, उत्तमराव काय बोलू राहिले म्हटलं काही लक्षात नाही येऊ राहिलं. थोडं स्पष्ट स्पष्ट सांगा बरं काय झालं तर. कसं आहे डॉक्टर साहेब, आपल्या गावात मी हागणदारी मुक्त गावाची मीटिंग झाली होती आणि त्या दिवशी सांगितलं होतं की आजपासून जे हागाले बाहेर जाईन त्याच्यावर पोलीस कारवाई करणार आहे, बरोबर आहे? पण हागाले संडासघर नसल्यामुळं बाहेरच जा लागेल ना. मग त्या दिवशी उत्तम आणि मी बाहेर गेलो. या गोष्टीची सविस्तर माहिती आपल्यापैकी एका माणसानं पोलिसांना दिली आणि असा डाव रचला की माझ्यावर म्हणजे पोलीस पाटलावर लंब्यात लंबा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जे माझं पद आहे पोलीस पाटलाचं हे पद त्याला भेटलं पाहिजे. आणि त्या माणसाचं नाव आहे शिरक्या. काय पाटील, शिरक्यानं असं केलं म्हणता? हो डॉक्टर, शिरक्या शिरक्या आपल्याला बेमान झाला. त्याच्या मनात पदाची लालच आलेली आहे.
पाटील, असं असं तर शिरक्याला अद्दल घडवायला पाहिजे आपल्याला. तिला म्हणलं जरा धडा शिकवा लागेल ना, तिला समजलं पाहिजे पाटलाशी पंगा घेणं किती भारी पडते ते. मी तर म्हणतो शिरक्याशी डायरेक्ट बोलून घ्या आणि त्याचा म्हणलं उत्तम करून टाका, तिला कुठचंच नका ठेवू ना.
तसं नाही मारोतराव, शिरक्या मेन विलन नाही आहे, त्याच्या मागा कोणाचा तरी हात आहे, असा मोठ्या माणसाचा हात आहे ज्याला सरपंच पदाची भूक आहे. आणि जर आपल्याला ते माणूस शोधायचा आहे तर शिरक्याला चारा बनवा लागते.
पण म्हणलं पाटील, शिरक्यावर जरा ध्यान लक्ष पाहिजे बरं, त्याशिवाय ताल बसत नाही. शिरक्या म्हणलं जरा चतुर माणूस आहे आणि त्याला जोड आहे म्हणलं त्या किरकिरीची, त्या किरकिरे वकिलाची. किरकिरे वकील राजा शकुनीपेक्षा खराब आहे, त्याच्यावर म्हणलं आपल्याला जरा ध्यान द्यायला लागते.
बरोबर आहे तुमचं गणपतराव. यानंतर आपण शिरक्याला आपल्या कोणत्याच मीटिंगला बोलावू नाही, मग ते समजून जाईन की याच्या लक्षात आलं म्हणून. तर चला मग मंडळी, आजची मीटिंग मला बरखास्त करून टाकू. शांते, आण बरं जेवायला आण बरं.
माय आले का हो तुम्ही? काही आले? आवाज काऊन नाही दिला मला?
मी बी आताच आलो शांते, भूक लागली, आण बरं जेवायला आण बरं.
माय हो हो, एक मिनिटात आणतो हा.
शिरक्या थांबतोय, बजेट बसवतोच.
घ्या जेवा बरं पटापट, भूक लागली असेल बाबा, दिवसभरात काहीच नाही खाल्लं ना तुम्ही.
हो शांते, भूक तर लागलीच.
तुम्ही जेवण सुरू करा, मी पाणी आणतो म्हणलं प्याले.
च्या मायची खटखट, हात धुवाचे राहिलेच राजा, दिवसभराचे गंदे हात आहेत तर धुतलेच नाही ना. हात धुवून यावं पहिले मग जेवण करावं बाबा.
पाटील जेवण करतो काय? कर कर कर, तसंही हे तो आखरी जेवण आहे पाटील. किती दिवसाबाद आज बदला घ्यायचा टाइम आला पाटील. पुऱ्या गावासमोर माया थोबाळीत मारली होती ना तो, आता घे, मी बी बदला घेताव. पाटील आता तू गेला पाटील, जमाल गोटा खाय पाटील. <laughs> पाटील तू तर गेला पाटील. <laughs>
शांते, ताटाकडे जरा लक्ष देजो म्हणलं, माजर गिजर पाहिजो.
हो हो, आली आली.
जमायची खटखट, पाटलाले सापडाच्या आधी पाया इथून. जमाल गोताड टाकला खाय पाटील.
तर बघितलं मित्रांनो, या जेवणामध्ये एका अनोळखी व्यक्तीने जमाल गोटा टाकलेला आहे. काय पाटील हे जेवण खाईल? कोण आहे तो व्यक्ती ज्याने या जमाल गोटा टाकला? शिरक्या का पाटलाला संपवण्याच्या मागे लागला आहे? आणि तो शुभचिंतक कोण ज्याने शिरक्याविषयी पाटलाला माहिती दिली? असे बरेचसे प्रश्न तुमच्या मनामध्ये येत असतील, तर समोरच्या भागामध्ये तुम्हाला या सर्व प्रश्नाची उत्तरे मिळून जातील. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, पाहायला विसरू नका Taka Tak Vitthal Dake.